नमस्कार, मी अमित काळे, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मध्य प्रदेशमधील इंदूरमध्ये एका हिंदू युवतीवर बलात्कार करण्यात आल्याचा आणि तिला जबरदस्तीनं धर्मांतरासाठी दबाव टाकल्याचा गंभीर प्रकार समोर आलेला आहे. पीडितेच्या तक्रारीवर पोलिसांनी आरोपी अनसला अटक केलेली आहे. अनसनं त्या युवतीशी आपलं नाव अश्विन असल्याचं सांगून मैत्री केलेली होती. लसुडिया पोलीस ठाण्याचं असं म्हणणं आहे की पेट्रोल पंपावर काम करणारी बावीस वर्षीय हिंदू युवती, तिनं तक्रारीत असं सांगितलं की ताजनगर झलारिया रोड येथील निवासी अनसनं स्वतःला हिंदू सांगून तिच्याशी मैत्री केली. पीडितेनं सांगितलं, सात डिसेंबर रोजी आरोपीनं प्रथम तिला स्टार चौकात भेटायला बोलवलं आणि तिथून मामाबाचे दर्गाकडं तिला घेऊन गेले. त्यावेळी आरोपीनं उघड केले की तो हिंदू नाही तर मुस्लिम आहे आणि त्याचं खरं नाव अनस आहे. यानंतर त्यानं निकाह करण्यास सांगितला आणि नंतर धर्मांतर करण्याचा दबाव टाकला. सत्य समोर आल्यावर युवतीनं निकाह नाकारला आणि ती घरी परतली. त्यामुळं आरोपीनं बारा डिसेंबर रोजी रात्री पुन्हा तिला भेटायला बोलवलं. बोलण्याच्या बहाण्यानं त्यानं तिला स्कीम नंबर अठ्ठ्याहत्तर येथील एका खोलीत नेलं, मात्र तिथं कुणीही उपस्थित नव्हतं. तिथं प्रथम भावनिक दबाव आणला आणि नंतर इस्लाम धर्म स्वीकारण्यास जबरदस्ती केली. युवतीनं विरोध केला आणि तिथून निघण्याचा प्रयत्न केला, तेव्हा आरोपीनं तिला जबरदस्तीनं तिच्यावर बलात्कार केला, मारहाण केली आणि धमकी दिली, जर कोणाला सांगितलं तर जीव घेईन. युवती कशीबशी आरोपीच्या ताब्यातून बाहेर पडली आणि घरी पोचली. त्यानंतर तिनं संपूर्ण घटना आपल्या आईला सांगितली. नंतर ती आईसह हिंदू जागरण मंचच्या कार्यकर्त्यांसोबत लसुडिया पोलीस ठाण्यात गेली आणि प्रकरण तिथं नोंदवलं. पोलिसांनी आरोपी अनसला ताब्यात घेतलेला आहे. चौकशीत त्याच्या मोबाईलमधून इतर युवतींची असभ्य चित्र आणि एका चाकूचा फोटोसुद्धा त्यांना सापडलेला आहे. पोलीस संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करतायत आणि पुढील कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. हिंदू जागरण मंचचे जिल्हा संयोजक राजकुमार टेटवाल यांनी आरोप केला, आरोपी अनेक काळापासून युवतीला त्रास देत होता आणि तिला धर्मांतर करून निकाह करण्याची योजना आखत होता, पण युवतीच्या सतर्कतेमुळं त्याचा मनसुबा हा उधळून लावला गेला. या माहितीवरून संघटनेचे अनेक कार्यकर्ते घटनास्थळी पोहोचले आणि पीडितेला न्याय मिळावा त्यांनी अशी मागणी केलेली आहे. बातमी बांगलादेशमधून आहे. जुम्म्याच्या नमाजानंतर साप्ताहिक सुट्टीवेळी शुक्रवारी बांगलादेशमध्ये रस्त्यावरील वर्दळ कमी होती. अशातच राजधानी ढाका येथील जुन्या पलटण परिसरात अचानक गोळीबाराचा आवाज ऐकू येताच एकच खळबळ उडाली. बॅटरीवर चालणाऱ्या रिक्षातून मला वाचवा, मला वाचवा अशी हाक ऐकू लाग येऊ लागली. रिक्षा थांबताच दिसून आले की त्यात बसलेल्या एका व्यक्तीच्या डोक्यातून आणि कानातून रक्त वाहत होतं. ही व्यक्ती इंकिलाब मंचचे संयोजक शरीफ उस्मान हादी होता, ज्याच्यावर अतिशय जवळून गोळी झाडण्यात आलेली होती. बांगलादेशमध्ये शेख हसीनांना सत्तेवरून हटवण्यात शरीफ उस्मान हादी याची मोठी भूमिका होती. भारतविरोधी विधानांमुळे कायम चर्चेत असलेला शरीफ आगामी सार्वत्रिक निवडणुकीत अपक्ष उमेदवार आहे. मात्र सार्वत्रिक निवडणुकांची घोषणा झाल्यानंतर अवघ्या दुसऱ्याच दिवशी अज्ञात हल्लेखोरांनी त्याच्यावर गोळीबार केला. हल्ल्याच्या काही तास आधीच उस्मान हादीनं ग्रेटर बांगलादेशचा एक नकाशा सोशल मीडियावर शेअर केला होता, ज्यामध्ये भारताचा काही भाग म्हणजे सेवन सिस्टर्स दाखवण्यात आलेला होता. या नकाशावरून सोशल मीडियावर मोठा वाद निर्माण झालेला होता. उस्मान हादी हा इस्लाम संघटना इंकिलाब मंचचा प्रवक्ता असून तो ढाकामधून निवडणूक लढवणारा अपक्ष उमेदवार आहे. ही घटना शुक्रवारी दुपारी सुमारे दोन वाजून चोवीस वाजता बॉक्स कल्व्हर्ट रोड, जुना पलटण इथं घडली. प्रत्यक्षदर्शी सज्जाद खाननं माध्यमांना सांगितलं की उस्मान हादी हा फकीरा पूलकडून विजयनगरकडं बॅटरीवर चालणाऱ्या रिक्षानं जात होता. त्याच्यासोबत रिक्षात आणखीन एक व्यक्ती होती. तेवढ्यात मागून मोटरसायकलवरून दोन तरुण तिथं आले. मोटरसायकलच्या मागं बसलेल्या व्यक्तीनं काळ्या रंगाची शाल अंगावर घेतलेली होती. मोटरसायकल रिक्षाच्या जवळ येताच मागं बसलेल्या हल्लेखोरानं अत्यंत जवळून उस्मान हादीच्या डोक्यावर गोळी झाडली आणि दोन्ही हल्लेखोर विजयनगरच्या दिशेनं पळून गेले. गोळी लागताच परिसरात खळबळ उडाली. लोक घाबरून इकडे तिकडे पळू लागले. उस्मान हादी जोरजोरात मदतीसाठी ओरडत होता. रिक्षा थांबताच आजूबाजूचे लोक जमा झाले. त्याच्या डोक्यातून आणि कानातून मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव होत होता. गंभीर अवस्थेत हादीला ढाका मेडिकल कॉलेज रुग्णालयात नेण्यात आलं. तिथं प्राथमिक उपचारानंतर अधिक चांगल्या उपचारासाठी त्याला एव्हकेअर रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. घटनेनंतर पोलीस, रॅपिड ॲक्शन बटालियन आणि लष्कर घटनास्थळी पोहोचलं. परिसर पिवळ्या टेपनं सील करण्यात आला आणि तीन ठिकाणाहून रक्ताचे नमुनेसुद्धा गोळा करण्यात आलेले आहेत. आजूबाजूच्या इमारतींमधील, विशेषतः डॉक्टर टॉवरमधील सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचं फुटेज जप्त करण्यात आलं. या फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसतं की हेल्मेट घातलेले दोन जण मोटरसायकलवरून रिक्षाचा पाठलाग करत होते आणि मागं बसलेल्या व्यक्तीवर त्यांनी गोळी झाडलेली आहे. बातमी पश्चिम बंगालमधून आहे. कोलकात्यात फुटबॉल चाहत्यांसाठी ज्या क्षणाला स्वप्नवत मानलं जात होतं ते काही मिनिटातच तोडफोड आणि पोलिसांच्या लाठीचार्जमध्ये बदललं. लिओनेल मेसीचा विवेकानंद युवा भारती क्रीडांगण येथील अल्पकालीन दौरा हजारो चाहत्यांसाठी निराशा तर करून गेला, पण त्याचबरोबर गैर एन डी ए पक्षांच्या ताब्यातील राज्यांमध्ये गर्दीच्या कार्यक्रमांदरम्यान कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात किती मोठ्या त्रुटी आहेत हेही पुन्हा एकदा उघड करून गेला. याच वर्षाच्या सुरुवातीला कर्नाटकची राजधानी बंगळुरूमध्ये रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूच्या I P L विजयाच्या जल्लोषात झालेल्या दुर्दैवी चेंगराचेंगरीत किमान अकरा जणांचा मृत्यू झाला होता. एका घटनेत तोडफोड व अराजकता पसरली तर दुसऱ्यात लोकांचे प्राण गेले. मात्र दोन्ही प्रकरणांचं मूळ कारण टी एम सी आणि काँग्रेस सरकारांची प्रशासकीय अपयशच आहे. मेसी आपल्या इंटर मियामी संघातील सहकारी Rodrigo de Paul, Luis Suarez यांच्यासह सॉल्टलेक स्टेडियममध्ये पोहोचला. त्याच्या आगमनानं तिथं चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती निर्माण झाली, जी कोणत्याही सक्षम प्रशासनानं आधीच हाताळायला हवी होती. अर्जेंटिनाचा फुटबॉल स्टार मेसी मोहन बागान आणि डायमंड हार्बर यांच्यातील सामन्याच्या दुसऱ्या हाफमध्ये स्टेडियममध्ये आलेला होता. त्याची ऑडी गाडी मैदानावर येताच मैदानावर उपस्थित लोक त्याच्याकडे धावले. पोलीस, कॅमेरामन, मैदानात घुसलेले लोक, आयोजक, मंत्री आणि व्ही आय पी सगळेच एकावेळी तिथं जमले. सुरक्षेऐवजी आयो आयोजक वारंवार एवढंच म्हणत राहिले की कृपया त्यांना जागा द्या, कृपया मैदान रिकामं करा. या एका वाक्यानंच राज्यानं आपल्या स्वतःच्या आणि सुरक्षा रक्षकांनी वेढलेल्या मेसीला वाढत्या गर्दीत हालचाल करणंही कठीण जात होतं. मैदानावर पंधरा मिनिटांहून अधिक वेळ घालवूनसुद्धा आयोजक मूलभूत पातळीवर पाहण्यासाठी साधा मार्गसुद्धा तयार करू शकले नाहीत. हजारो तिकीटधारक, ज्यापैकी अनेकांनी दहा दहा हजार रुपयेपर्यंत पैसे दिलेले होते, त्यांना मेसी नीट पाहता येत नव्हता. प्रेस बॉक्समधून सुद्धा मेसी क्वचितच दिसत होता. तर छायाचित्रकार गर्दीतच अंदाज बांधत राहिले की महान खेळाडू नेमका कुठं आहे. कार्यक्रमाचे आयोजक साताद्रू दत्ता आणि पश्चिम बंगालच्या क्रीडा मंत्री अरूप बिस्वास यांच्यासह अनेक मंत्री आणि व्ही व्ही आय पी यांच्या उपस्थितीनं फुटबॉलपटूभोवतीची अफरातफर अधिकच वाढली. मेसीच्या चाहत्यांसाठी हा आनंदाचा क्षण असायला हवा होता, मात्र तो राजकीय तमाशा बनला आणि त्यामुळं जनतेचा संताप आणखीन भडकला. मेसी मेसीच्या घोषणा लवकर जोरदार हुटिंगमध्ये बदलल्या आणि काही मिनिटातच लोकांचा राग तोडफोडीत बदलला गेला. प्लास्टिकच्या बाटल्या आणि कचरा मैदानावर फेकण्यात आला. स्टेडियमच्या मालमत्तेचं तर नुकसान झालंच. कायदा व्यवस्थेची स्थिती इतक्या वेगानं बिघडली की जमाव पांगवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. स्टेडियममध्ये प्रवेश केल्यानंतर अवघ्या बावीस मिनिटातच मेसीला त्यांच्या कारपर्यंत परत नेण्यात आलं. ते निघताना चाहत्यांनी we want मेसीच्या घोषणा दिल्या. या सगळ्या गडबडीत अनेक जणांनी ज्याला पाहण्यासाठी मोठी किंमत मोजली होती त्या फुटबॉल दिग्गजांना पाहिल्यावाचूनच त्यांना परतावं लागलं. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी ट्विट करून माफी मागितली आणि निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापण्याची घोषणा केली. ही विरोधकांची जुनी सवय आहे, आधी घटना होऊ द्यायची आणि नंतर पश्चाताप व्यक्त करायचा. आधीच योग्य प्रशासन उभं करायचं नाही. कोलकात्यातील घटना तर इशारा होती, तर बंगळुरूमध्ये याच वर्षाच्या सुरुवातीला तीच शोकांतिका आधीच घडून गेलेली होती. बातमी देशाच्या मुख्य न्यायाधीशांच्या संदर्भातली आहे. देशाचे नवीन मुख्य न्यायाधीश सूर्यकांत यांनी कॉलेजियम प्रणालीवर भाष्य करताना सांगितलं, आधीच्या तुलनेत यात खूप पारदर्शकता आलेली आहे आणि नेहमी काहीतरी चांगलं करण्याची संधी राहते. ही माहिती त्यांनी एका मुलाखतीमध्ये दिली. ते म्हणाले, बदल हा एकमेव स्थिर अशी गोष्ट आहे आणि जसा समाज विकसित होतो तसं तसं संस्थांना त्यांच्या कार्यपद्धतीला त्यानुसार समयोचित करावं लागतं. ही बाब कॉलेजियम प्रणालीवरही लागू होते, जी नक्कीच आज आधीच्या तुलनेत अधिक खुली आणि पारग पारदर्शक आहे. मात्र सुधारणा करण्याची नेहमीच संधी राहते. सूर्यकांत यांनी सांगितलं की कॉलेजियम प्रक्रियेमध्ये निश्चितच प्रगती झालेली आहे, तरीही प्रत्येक प्रणाली किंवा प्रक्रियेला कुठं ना कुठल्या स्तरावर सुधारण्याची आवश्यकता असते. त्यांनी चोवीस नोव्हेंबर रोजी शपथ घेण्याच्या वेळीसुद्धा म्हटलेलं होतं, न्यायिक नियुक्त्यांमध्ये त्यांचं लक्ष योग्यता, अनुभव, सत्यनिष्ठा आणि न्यायाधीश म्हणून सेवा करण्याच्या आवश्यकतेवर राहतं. सोशल मीडियावर सुनावणीदरम्यान वकिलांची टीका व्हायरल झाल्याबाबत ते म्हणाले, जेव्हा आपण आपलं लक्ष आपल्या कर्तव्यांपासून हलवून सोशल मीडियावर चाललेल्या गोष्टींकडे वळवतो तेव्हा न्याय निश्चितच हानीला समोर जावं लागतं. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्यात आलेले विषय आपल्याला कसे वाटले याबद्दलची आपली मतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि नमस्कार.